वस्त्रोद्योग विभाग आणि पर्यटन व सांस्कृतिक विभागांच्या अधिकारामध्ये असलेले प्रश्न आमदार राजेश येकडे यांनी विधानभवनामध्ये मांडले. त्यामध्ये मलकापूर मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कापूस उत्पादन होत असते. जर कापसावर प्रक्रिया करणारे उद्योग मलकापूर येथे टेक्स्टाईल पार्कच्या रूपाने उभारण्यात आले तर कापूस उत्पादक शेतकरी बंधूंना अतिशय भरवशाची बाजारपेठ मिळेल. वीर जगदेवराव सूतगिरणी मलकापूरची जी बंद अवस्थेमध्ये आहे ती सुरू करण्याकरिता निधी उपलब्ध करण्यात यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी यावेळी केली. बुलढाणा जिल्हा हा आई जिजाऊचा जिल्हा आहे. राजमाता जिजाऊ यांचा वारसा जतन करून पुढील पिढ्यांना मार्गदर्शक ठरेल या दृष्टीने जिजाऊ सृष्टीचे निर्माण सिंदखेड राजा येथे मराठा सेवा संघाने सुरू केलेले आहे. याकरिता शासनाकडून भरीव निधीची तरतूद होण्याची गरज सुद्धा राजेश येकडे यांनी मांडली. छत्रपती शिवाजीराजे यांचे पिताश्री शहाजीराजे यांची कर्नाटकमध्ये जी समाधी आहे, ज्याकडे Maharashtra शासनाकडून लक्ष देण्याची व शहाजीराजे यांची समाधी घडविण्याचे कार्य केले पाहिजे, अशा महत्त्वाच्या सर्व विषयावर अगदी थोडक्या शब्दामध्ये राजेश येकडे यांनी मांडणी करून शासनाचे लक्ष वेधले व आपल्या कृतीपूर्ण कर्तृत्वाची आग्रही अपेक्षा केली.
वस्त्रोद्योग विभाग आणि पर्यटन व सांस्कृतिक विभाग. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात मलकापूर मतदारसंघात कापसाचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळे मलकापूरला टेक्स्टाईल पार्क उद्योगाची निर्मिती करण्यासाठी तरतूद व्हावी ही विनंती आहे. माझ्या मतदारसंघात वीर जगदेवराव सूतगिरणी आहे. ती सूतगिरणीवर सध्या प्रशासक नेमलेला आहे. ती सूतगिरणी बंद अवस्थेत आहे. ती सुरू करण्यासाठी आर्थिक तरतूद झाली पाहिजे अशी माझी दुसरी विनंती आहे. आई जिजाऊचा जिल्हा आहे, संपूर्ण महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. राजमाता जिजाऊंचा वारसा जतन करून येणाऱ्या पिढीला मार्गदर्शक ठरेल या दृष्टीने जिजाऊ सृष्टीचे निर्माण बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा येथे मराठा सेवा संघाने सुरू केलेले आहे. तरी शासनातर्फे त्यासाठी भरीव निधीची तरतूद झाली पाहिजे अशी माझी दुसरी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषाला जन्म देणारे महान पराक्रमी शहाजीराजे भोसले यांची समाधी कर्नाटकमध्ये शिमोगा शहराजवळ असणाऱ्या होजीगिरी गावाच्या खेड्यात एक लहानशा खेड्यात आहे.
अध्यक्ष महोदय, या वीर पिताच्या समाधीवर साधे गंजक्या पत्राचे छप्पर सुद्धा नाही. अध्यक्ष महोदय, शिवरायांसारख्या सामर्थ्यवान पुरुषाला घडवणाऱ्या त्या महान पित्याकडे महाराष्ट्र शासनाचे दुर्लक्ष होता कामा नये, ही आपली जबाबदारी समजून तिथं समाधी स्थळावर शिवाजीरायांच्या समाधीवर आपण महाराष्ट्र सरकारतर्फे त्या परिसरामध्ये त्या समाधीची जोपासना महाराष्ट्र सरकारतर्फे करण्यात यावी, ही माझी विनंती आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.